Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
सिने अभिनेता आहे. काय वाटतं तुम्हाला इथं आल्याबद्दल?
खूप छान वाटतंय. माझा कार्यक्रम आहे इथं संध्याकाळी, तर मला बाबा सरांनी ते शूटसाठी मग मी इकडं आले. शूटचं छान, खूप छान वाटतंय.
आधी आता जो तुमचा नवीन सिनेमा येतो ना, त्यामध्ये अनेक वर्षापासून सिनेसृष्टीपासून दूर असलेल्या उषा चव्हाण पुन्हा त्यामध्ये आगमन करतात आणि पुन्हा त्या पडद्यासमोर येतात, त्याबद्दल त्यांच्या अनुभवाबद्दल, त्यांच्यासोबत तुम्ही काम केले त्याबद्दल.
ॲक्च्युली आता काय झालं आहे, मॅडमची तब्येत आहे जरा खराब, त्यांना चक्कर वगैरे येत होती, पण तरी पण मी म्हटलं की आपले पत्रकार सगळे बंधू आहेत पाठीमा बाहेर थांबलेत, एक 2 मिनटं वेळ देऊ आणि जाऊया.
मला कल्पनाच नव्हती या गोष्टीची, <laughs> काहीच
हां, असं काय त्यांना माहीत नव्हतं,
एक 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 प्रश्न, घुंगरूच्या निमित्ताने तुम्ही आता पुन्हा एकदा रुपेरी पडद्यावर पहिल्यांदाच येत आहे आणि मध्यंतरी एक थोडासा वाद झाला होता, त्यानंतर संपूर्ण राज्यात हे असताना बाबा सरांनी तुम्हाला सपोर्ट केला, काय वाटतं त्याबद्दल?
कल्पना नव्हती. हां, खूप सपोर्ट केला मला. मी उलट त्यांचा आभार मानते. त्यांनी मला कलाकार लोकांनी पण केला सपोर्ट मला. यांचा मला तर यांचा पहिले सपोर्ट यांचाच होता मला, त्यांचं मी आभार मानते.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही भरपूर असं प्रसिद्ध आहात आणि नंतरच्या काळात ज्यावेळी आता रुपेरी पडद्यावरून तुम्ही प्रकाश झोतात आलात, काय होतं, नवोदित कलाकार मोठा झाला की ज्यांनी साथ दिली त्यांना विसरतो, भविष्यात असं घडन का? म्हणजे बाबा
नाही नाही, असं नाही, असं कधीच नाही घडणार. <laughs> असं नाही, कधीच नाही, असं नाही होणार माझ्याकडनं.
कसं वाटतं आता महाराष्ट्रातल्या युवकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलेलं आहे तुम्हाला?
खूप छान वाटते, खूप छान.
काय आहे का?
आपल्या चाहत्यांबद्दल तुमच्या काय शुभेच्छा?
हां,
दीपावली निमित्ताने
दीपावली निमित्त आपल्या चाहत्यांना शुभेच्छा.
दिवाळीच्या सर्व सर्व सर्वांना हार्दिक शुभेच्छा. सगळे माझे चाहते, सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
असंच प्रेम.
आणि त्यांनी तर मला एवढी मोठी संधी दिली, काय बोलू मी त्यांच्या बाबतीत. <laughs>
नवोदित कलाकारांना काय संदेश द्याल?
कोणाला?
नवोदित कलाकारांना.
नवीन कलाकार जे आहेत त्यांनी.
नवीन कलाकार, त्यांची पण चांगली प्रगती होऊ देत, करा चांगलं व्यवस्थित, काय
केलं पाहिजे त्यांनी पण.
हां.
बाबा सर, तुम्ही विधान परिषदेसाठी पाठीमागं मागणी केली कलाक्षेत्रातून.
हो, पण सध्या आता आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे राजकारणाचं काय चाललं आहे, कसं चाललं आहे, त्यामुळं सध्या त्या गोष्टीला स्थगिती आहे. पण माझं काही तिकडे दुर्लक्ष वगैरे नाही आहे, मी तिकडे पण तेवढाच आहे आणि इकडे पण एवढाच आहे.
इंदापुरात तुम्ही राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या संबंधित होता, आता राजकारणात सक्रिय होणार पुढं?
हो, 100%, कारण राजकारण ही माझी पहिली पायरी आहे आणि दत्तामामा भरणे हे माझे राजकीय गुरुच आहेत. परंतु कसं आहे, सध्या मी कलाक्षेत्रात जास्त वेळ देत असल्यामुळं मला राजकारणाशी जास्त काय वेळ देता येत नाही.
परंतु राजकारण हा सगळ्यात पहिला मुद्दा असेल माझा, कारण इंदापूर तालुक्याच्या जनतेने जे माझ्यावर प्रेम दाखवलं आहे, जे युवक वर्ग माझ्यावर प्रेम करतो त्यांना मी कधीच नाराज करणार नाही. मी 100% राजकारणातही तेवढाच सक्रिय राहीन जेवढा इंडस्ट्रीमध्ये आहे.
म्हणजे भविष्यात तुम्ही तालुक्याचा आमदार होणार.
आता तुमच्या सगळ्याचं प्रेम असेल तर 100%च होणार.
नवा गंध नवा ध्यास, सर्वत्र पसरली रांगोळ्यांची आरास. दीपावली सणाच्या आमच्याकडून तुमच्यासाठी शुभेच्छा खास. दीपावली सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक hotel Chaitrali restaurant and bar, Pune Solapur हायवेवरील इंदापूर बायपास, गलांडवाडी नंबर 1, वनगडी पाटी, माने पेट्रोल पंपसमोर hotel Chaitrali restaurant and bar. निसर्गरम्य वातावरण, फॅमिलीसाठी स्वातंत्र्य व्यवस्था, स्वच्छ व सुंदर परिसर, भारतीय बैठक व टेबलसह स्वातंत्र्य बैठक व्यवस्था, हॉटेल परिसरात CCTV, गाड्यांसाठी पार्किंग व्यवस्था. इंदापूर शहरातील नावाजलेले restaurant and bar hotel Chaitrali. एकदा याल तर हमखास याल. सर्व ग्राहकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या बरं का दिवाळीनिमित्त.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.